नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, आज अनिशासोबत वॉकिंगला निघालेलो असताना ही एक गोष्ट जी आपण नेहमी पाहतो, तसं अनिशा जवळ येऊन दाखव. हा एक फेस सदृश्य, ह्यामध्ये एक कीटक असतो, म्हणजे हा फोम सारखा आहे. ह्या कीटकाचं नाव आहे स्पिटलबग किंवा फ्रॉग हॉपर. ह्याची खासियत अशी आहे की हा आपल्या शरीराच्या मानाने जवळपास 100 पट उंच किंवा पुढे अशी उडी मारू शकतो. आणि हा फोम कसा काय तयार होतो? हा फोम म्हणजे हा प्राणी छोटा असताना, कीटक छोटा असताना ह्या झाडाच्या रसामधून त्याला जीवनसत्व मिळतात आणि हा रसातनं जीवनसत्व कमी असल्यामुळे त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं शोषण करतं आणि शोषण केल्यानंतर त्यापासून त्याला जी लघवी होते त्यातनं हे फोम तयार होतात आणि हे त्याचं एक आवरण देखील असतं, त्याला त्यातनं संरक्षण देखील मिळतं. आणि ह्यामध्ये आपण आत गेलो तर आपल्याला हा छोटा कीटक दिसेल, जो नंतर मोठा फ्रॉग हॉपर होतो आणि तो उडू लागतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ह्या फ्रॉग हॉपरला किंवा स्पिटलबगला मराठीत काय म्हणतात?